आषाढी एकादशीला पंढरीनाथाचे दर्शन घेऊन पंढरपूरहून आपल्या घरी परतणाऱ्या वारकऱ्यांवर काळाने घाला घातला. जालना राजूर रोडवर तुपेवाडी फाट्याजवळ एक जीप रस्त्याकडेला असलेल्या विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूरहून आषाढी वारी करून काही वारकरी जालना मार्गे जीपमधून बसून राजूरकडे जात होते. भरधाव वेगातील जीप वसंतनगर शिवारात आली असता समोरून आडवी आलेल्या मोटरसायकलला चुकविण्याच्या नादात चालकाचे नियंत्रण सुटल्याने जीप रस्त्याकडेला असलेल्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पडली. त्यावेळी मोठा आवाज झाल्याने शेतात काम करणारे शेतकरी व कामगारांनी तातडीने विहिरीकडे धाव घेत विहिरीत पडलेल्या वारकऱ्यांना बाहेर काढायला सुरुवात केली. सायंकाळी उशिरापर्यंत बचाव मोहीम सुरू होती. सहा जणांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले. घटनास्थळी पोलीस अधिकारी, अग्निशमन दलाचे जवानही दाखल झाले आहेत. अग्निशमन दलाकडून घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. विहिरीतून गंभीर अवस्थेत बाहेर काढण्यात आलेल्या काही वारकऱ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे.